गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र भाजपाची धुरा कोणाच्या हाती दिली जाणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. मात्र ही उत्सुकता संपली आहे. गेल्या अनेक आठवड्यापासून महाराष्ट्र भाजपच्या नव्या नेतृत्वाविषयी उत्सुकता वाढली होती. अखेर ही प्रतीक्षा संपली आहे. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबईत एका भव्य कार्यक्रमात त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. पण नेमके कोण आहेत रवींद्र चव्हाण, काय आहे त्यांचा राजकीय प्रवास, चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर कोण आहेत रवींद्र चव्हाण? रवींद्र चव्हाण हे गेल्या 25 वर्षापासून भाजपाशी जोडले गेलेले एक संयमी, प्रखर आणि कार्यक्षम नेते आहेत. 2007 साली त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेतून राजकारणात प्रवेश केला, नगरसेवक म्हणून निवडून आले. त्याच वर्षी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या सत्तेत असूनही ते स्थायी समितीचे सभापती झाले आणि हेच त्यांच्या राजकीय उत्कर्षाचं टर्निंग पॉइंट ठरलं. त्यानंतर 2009 मध्ये ते पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले. 2014 मध्ये दुसऱ्यांदा, 2019 मध्ये आणि 2024 मध्ये सलग 4 वेळा विधानसभेवर निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. फडणवीस यांचे विश्वासू आणि संघटन कौशल्याचा आधारस्तंभ म्हणजे रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे Devendra Fadnavis यांचे जवळचे मानले जातात. ते मंत्री असताना सार्वजनिक बांधकाम खातं तसेच पालघर आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून त्यांनी भरीव कामगिरी बजावली. शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोकणात त्यांनी भाजपचा पाय रोवण्यात महत्वाची भूमिका बजावली. विशेषतः म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत नारायण राणेंना विजय मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांनी बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला असलेल्या पालघरमध्ये भाजपचे 2 आमदार आणि शिंदे गटाचा एक आमदार निवडून आणला. तसं शेकाप नेते जयंत पाटील यांचे बंधू आणि ज्येष्ठ नेत्या मीनाक्षी पाटील यांचे पुत्र यांना भाजपात आणून मोठं राजकीय समीकरण बदललं. आमदार असताना कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपाचा बोलबाला पाहायला मिळाला. संघटनेतून आलेला नेता, त्यावेळच्या शिस्तप्रिय आणि तत्वनिष्ठ भाजपच्या मंडळीमध्ये आक्रमक आणि समर्पित कार्यकर्ता म्हणून ते पुढे येऊ लागले. त्यावेळी विनोद तावडे यांसारख्या राज्यस्तरीय नेते मंडळींना चव्हाण यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि सुरुवातीला नाके मुरडणारी मंडळी ही झुकू लागली. त्यामुळे संघ भाजप निष्ठांचा प्रभाग असलेल्या सावरकर रोडमधून ते नगरसेवक बनले. आनंद दिघे यांनी रुजवलेल्या आणि एकनाथ शिंदे यांसारख्या नेत्यांनी वाढवलेल्या शिवसेनेचेच तेव्हा भाजप समोर मोठे आव्हान होते. त्या शिवसेनेच्या अरेला कार्य करणाऱ्या माणसाची भाजपाला गरज होती आणि ती चव्हाण यांनी पूर्ण केली. त्यामुळे अनेक जुने कर्तव्यदक्ष नगरसेवक असताना पक्षाने रवींद्र चव्हाणांना स्थायी समितीचे सभापतीपद दिले. तेथूनच त्यांच्या उत्कर्षाचा काळ सुरू झाला.
निवडणुकीतील कामगिरी पाहूया. लोकसभा निवडणुकीच्या वेळी कोकणात रवींद्र चव्हाण यांनी उत्तम कामगिरी करून दाखवली. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघरची जागा निवडून आणण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ठाकरेंचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या कोकणात विधानसभा निवडणुकीत सुरुंग लावण्यात रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. भाजपातला मराठा चेहरा म्हणूनही त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. राजकीय संयम आणि संघटनात्मक समज. भाजपच्या महायुती सरकारमध्ये मंत्रीपद न मिळाल्यानंतरही त्यांनी कोणतीही नाराजगी न दाखवता पक्षनिष्ठेचे उत्तम उदाहरण दिले. याच त्यांच्या संयमी, समजूतदार आणि काम करणाऱ्या वृत्तीमुळे त्यांच्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. जमिनीशी नाळ जोडलेला आमदार आणि कार्यकर्त्यांना भावनिक पातळीवर समजून घेणारा नेता अशी रवींद्र चव्हाण यांची ओळख आहे. रवींद्र चव्हाण यांची राजकीय कारकीर्द पाहूया. रवींद्र चव्हाण हे 2007 मध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 2007 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असतानाही भाजप नगरसेवक असूनही स्थायी समितीचे सभापती झाले. 2009 मध्ये पहिल्यांदा विधानसभेवर निवडून आले. 2014 मध्ये दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांनी शपथ घेतली. तर 2015-16 मध्ये कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपचा बोलबाला पाहायला मिळाला. तसेच कर्जत, माथेरान, बदलापूरमध्ये भाजपने चांगले यश मिळवले, त्यामुळे त्यांना राज्यमंत्रीपद मिळाले होते. तर 2019 मध्ये तिसऱ्यांदा आमदार झाले. 2022 मध्ये शिंदे भाजप सरकार आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. 2022 मध्ये रवींद्र चव्हाणांची कॅबिनेट मंत्री म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खाते होते. त्यांनी पालघर आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून कारभार सांभाळला. 2024 मध्ये चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. पक्षाने त्यांच्यावर कार्याध्यक्ष पदाची धुरा सोपवली आणि त्यांच्या नेतृत्वात राज्यभरात पक्षाचे 1.5 कोटीहून अधिक सदस्य झाले. आगामी आव्हाने पाहूयात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने मोठा विजय मिळवला असला तरी रवींद्र चव्हाण यांच्यासमोर अनेक मोठी आव्हाने असतील. भाजपने 2029 साठी 100% असा नारा दिला आहे. स्वबलावर सत्ता मिळवण्याच्या उद्दिष्टासाठी पक्षाने रवींद्र चव्हाण यांच्यावर विश्वास टाकला आहे. राज्यातील 355 तालुके आणि 36 जिल्ह्यांमध्ये पक्षाची पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांना महत्त्वाची भूमिका बजावावी लागणार आहे. राजकीय दृष्टिकोनातून पाहता आगामी काळात त्यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. पक्षाची राज्यभर पुनर्बांधणी, नव्या पिढीला नेतृत्वात समजावून घेणं, कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून ठेवणं, तसेच महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबतचा समन्वय जपण या सर्व जबाबदाऱ्या त्यांच्यावर आहेत. विशेषतः म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
जशा जवळ येत आहेत तशा रणनीती ठरवून कार्यकर्त्यांना संघटित करावं लागेल. विरोधकांवर टीका करताना मित्र पक्षांवर आघात होणार नाही याचीही दक्षता घ्यावी लागेल. प्रसार माध्यमातून कोणतीही आक्रमक प्रतिक्रिया देताना विचारपूर्वक वागावं लागणार आहे. त्यासाठी पक्षाने आखून दिलेल्या चाकोरीत काम करण्याचे आव्हान त्यांच्या समोर येत्या काळात असणार आहे. रवींद्र चव्हाण यांची संयमी, संवादात्मक आणि प्रखर राजकीय समजूत असलेली भूमिका ही आगामी काळात भाजपासाठी निर्णायक ठरू शकते. सत्ताधारी युतीमुळे नेतृत्व संघटनेची गरज आहे आणि ती भूमिका पार पाडताना त्यांची राजकीय परिपक्वता पाहिली जाईल. त्यामुळे येता काळ जरी त्यांची तत्व परीक्षा घेणारा असला तरी पक्षाने टाकलेल्या मोठ्या जबाबदारीला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे. भाजपचे नवीन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे भाजपची एकमूठ करून विजय संपादित करण्यात यशस्वी होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.